आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथे संपन्न झालेल्या सोळाव्या राज्यस्तरीय आविष्कार संशोधन व उपक्रम स्पर्धेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ प्युअर सायन्स गटात सर्वसाधारण विजेते सर्व संशोधक विद्यार्थी माननीय कुलगुरू प्राचार्य डॉक्टर विजय फुलारे यांच्या हस्ते शनिवारी सत्कार करण्यात आला आहे.
या स्पर्धेत पदव्युत्तर पदवी गटात श्रीनिवास सौंदर या विद्यार्थ्यास प्रथम पारितोषिक प्राप्त झाले. त्याला पुढील संशोधन व अभ्यासासाठी एक लाख वीस हजार रुपये संशोधन वृत्ती प्राप्त झाली. या स्पर्धेत विविध सहा प्रकारात व तीन गटात विद्यापीठातील सत्तेचाळीस विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यापैकी वैष्णवी रिंढे, विजय चव्हाण व प्रथमेश जगताप यांनी पहिल्या फेरीत यश संपादन केले. संघ व्यवस्थापक म्हणून डॉ नागनाथ कोले, डॉ स्मिता दीक्षित व डॉ श्रीकांत माने यांनी जबाबदारी पार पाडली. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व संशोधक विद्यार्थ्यांचा माननीय कुलगुरू प्राचार्य डॉक्टर विजय फुलारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रकुलगुरू प्राचार्य डॉक्टर वाल्मिक सरदेवे, कुलसचिव प्राचार्य प्रशांत अमृतकर, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर गजानन सानप, मानवीय विज्ञान विद्याशाखेचे अधिष्ठाता प्राचार्य संजय साळुंके, आंतरविद्याशाखा अधिष्ठाता प्राचार्य वैशाली खारपडे, अधिसभा सदस्य ॲडव्होकेट अरविंद केंद्रे, विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर कैलास अंबुरे, कार्यकारी अभियंता रवींद्र काळे यांची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.